विरार : यापुढे ग्लोबल सिटीला टँकरच्या पाण्यावर निर्भर राहावे लागणार नाही. आता आजपासून या परिसराकरता पाणीपुरवठा सुरू करत आहोत, अशी आनंदवार्ता बहुजन विकास आघाडीचे आमदार तथा लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी ग्लोबल सिटीतील हजारो रहिवाशांना दिली. वसई विरार महानगरपालिकेला एमएमआरडीए पाणीपुरवठा योजनेतून 185 दशलक्ष लिटर पाणी प्राप्त होणार आहे. ही योजना पूर्णत्वास गेली असून या योजनेच्या ‘वचनपूर्ती`ची माहिती ग्लोबल सिटीतील रहिवाशांना देण्याकरता बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून 4 फेब्रुवारी रोजी एका सभेचे आयोजन करण्यात आले होते. आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार क्षितिज ठाकूर आणि माजी सभापती प्रफुल्ल साने यांची या सभेला प्रमुख उपस्थिती होती. आंदोलनांनी काही होत नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागतात, असा टोला विरोधकांना आमदार क्षितिज ठाकूर यांनी लगावला. या शहराची लोकसंख्या आज 25 लाखांच्या घरात आहे. अन्य शहरांच्या तुलनेत वसई विरार शहराचा विकास झपाट्याने होतोय. अर्थात पाण्याची समस्या भविष्यातही कायम राहणार आहे. परंतु पूर्वीच्या तुलनेत पाणीपुरवठा कसा वाढला आहे, याची इत्थंभूत माहितीही उपस्थितांना त्यांनी दिली. एका योजनेची पूर्ती झाल्यानंतर लागलीच दुसऱ्या योजनेसाठी पाठपुरावा करणारी वसई विरार शहर महानगरपालिका ही एकमेव महानगरपालिका असल्याचा अभिमान आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सरतेशेवटी व्यक्त केला. दरम्यान सूर्या पाणी योजना टप्पा 2च्या पूर्ततेसाठी खूप मेहनत घ्यावी लागली. विविध परवानग्या, शेतकऱ्यांच्या शंका समस्यांचे निराकरण, वनविभाग, महामार्ग, रेल्वे यांच्या परवानगी घेण्यामध्ये या योजनेला विलंब झाला, अशी खंतही क्षितिज ठाकूर यांनी व्यक्त केली. ग्लोबल सिटी येथील तब्बल 50 हजारांहून अधिक लोकसंख्येच्या वस्तीला पाणीपुरवठा करण्यासाठी विरार क्लब वन येथे 10 लाख लिटर क्षमतेचा जलकुंभ बनवण्यात आला आहे. सूर्या पाणीपुरवठा योजनेतून मिळणाऱ्या 185 दशलक्ष लिटर पाण्यापैकी 85 दशलक्ष लिटर पाणी वसई विरार महानगरपालिकेला पहिल्या टप्प्यात एमएमआरडीएकडून देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने वसई विरार महापालिकेनेही आवश्यक ती सर्व कामे पूर्ण केलेली आहेत. या योजनेचे उद्घाटन सामान्य ज्येष्ठ महिलेच्या हस्ते करून क्षितिज ठाकूर यांनी उपस्थितांची मनेही जिंकली.